भारत देशाविरोधात भडकाऊ वक्तव्य करणाऱ्या मोसिन मुजावर विरुद्ध मनसेने निषेध करत पेण पोलीस स्टेशनमध्ये देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. देशाविरुद्ध विधान करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याने मनसेच्या वतीने रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांना निवेदन दिले आहे. राजसाहेब ठाकरे यांनी म्हटल्याप्रमाणे अशा जिहादींना शोधून कडक शासन कारवाई करत चौकात ठोकून काढले पाहिजे हे नक्कीच अशा भारतात राहून पाकिस्तानचे गुणगान गाऊन धमक्या देणाऱ्या पाकड्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा असे रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांनी म्हटले आहे. पेणमधील सर्वपक्षीय कार्यकर्ते व नागरिकांनी याचा निषेध केला आहे. तर पेण पोलीस प्रशासनाने देखील तत्परतेने घटनेचे गांभीर्य लक्षात घेत तातडीने गुन्हा दाखल केला आहे.